श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1814व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण प्रतिपदा, रविवार, दिनांक 13 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, दिनांक 13/8/1994, बैठक क्रमांक 175, भाग 28वा. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून म्हणतात, हल्ली समाजात खूप संत मंडळी आल्यासारखे वाटते. ह्या संत मंडळीतील खऱ्या संत व्यक्ती व खोटा आव घेतलेल्या संत व्यक्ती वेगळ्या करणे अवघडच असते. ही सुद्धा परमेश्वरी मायाच असते. ज्यांना योग्य व्यक्ती गुरुस्थानी मिळतात, तसेच ज्यांना योग्य संतजनांचे दर्शन व सहवास लाभतो, ती माणसं खरोखरच भाग्यवान. तुम्ही सुद्धा सर्व त्या दृष्टीने विचार केल्यास भाग्यवानच आहात. तुम्हाला सर्वांना विनासायास ब्राह्मण, ईश्वर अनुग्रहित व ब्रह्मचारी की जे संपूर्ण जीवन वैराग्यपूर्ण जगले आहेत असे गुरु लाभले आहेत. अशा दैवी गुण घेऊन येणाऱ्या व्यक्ती वयाच्या जास्तीत जास्त 10च्या आतच ईश्वर अनुग्रहित होत असतात. म्हणूनच अशा अधिकारी व्यक्ती जन्मजातच दैवी गुण घेऊन आलेले असतात व तेच भक्तांना केवळ ईश्वराकडे जाण्याचा मार्ग दाखवू शकतात. त्यामुळे ते एक प्रकारे भक्तांना ईश्वराकडे भक्ती मार्गाने जाण्याची सोपी पायवाटच ठरत असतात. भगवंताकडे ज्ञान मार्गानेही जाता येत असते, परंतु तो मार्गही वाटतो तेवढा सोपा नाही. पुस्तके वाचून केवळ आक्रमिकता येत नसते. ज्ञानमार्गाची सुरुवातही वयाच्या अतिशय लहानपणापासूनच करावी लागते. तुम्ही सर्व अतिसामान्य व संसारी असल्याने तुम्ही कोणीही ज्ञानमार्गाने प्रगती करू शकाल असे वाटत नाही. त्याचप्रमाणे तपश्चर्येचाही एक तिसरा मार्ग भगवंताकडे जाण्याचा आहे. त्या मार्गाने जाण्यासाठीही तुमच्याकडून अतिशय लहानपणीच त्याची सुरुवात होणे गरजेचे असते. योग्य गुरूंचे सहाय्य असेल तरच तपश्चर्येच्याही मार्गाने प्रगती करून घेता येते. योग्य गुरूंचे मार्गदर्शन नसेल तर तपश्चर्येच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्नही करू नये. तपश्चर्या मार्ग जर एखाद्याने स्वीकारलाच तर त्यालाही त्यासाठी खूप कष्ट घ्यावेच लागतात.
तपश्चर्येसाठी गौप्यस्थळ शोधून काढून ते पवित्र करून घ्यावे लागते. योग्य तपश्चर्या झाल्यावरच वयाच्या 60व्या वर्षानंतर कदाचित साक्षात्कार होऊ शकतो. अशा वयाच्या 60 वर्षानंतर साक्षात्कार झालेल्या विभूतीचा समाजाकडून छळ कमी होतो,
परंतु वयाच्या 10व्या वर्षाच्या आधी ज्यांना परमेश्वरी अनुभूती लाभते त्यांना नंतर तपश्चर्या करावी लागते. म्हणजे ईश्वरी आज्ञेप्रमाणे अतिशय कडक पद्धतीने धर्माचरण करावे लागते.
अशा लहान वयाच्या व्यक्तीवर ताबडतोब विश्वास ठेवायला तयार नसतो, कारण तसे करण्यामध्ये सर्वसामान्यांचा अहंकार आडवा येत असतो. मलाही माझ्या तपश्चर्येच्या काळात म्हणजे वयाच्या 7 वर्षानंतर खूप कठीण अशा अवस्थेतून जावे लागले आहे. माझ्या बाबतीत तर भगवंताने 25 वर्षे त्याचं दर्शन झाल्याचे गुप्त ठेवण्यासाठी सांगितले होते. त्यामुळे मी लोकांनाही त्या काळात तसे काही सांगू समजावू शकलो नव्हतो. भगवंत मात्र त्या अवस्थेत माझ्याकडे तुरुंगाच्या जेलरसारखे लक्ष ठेवून असायचे. मला अनंत परीक्षांना त्या काळात तोंड द्यावे लागत होते. समाजानेही मला खूप त्रास दिला आहे. अनादी काळापासून सर्व संतांचा हाच अनुभव आहे. समाजाकडून सदैव उपेक्षित राहूनही समाजाच्याच कल्याणासाठी संत संपूर्ण जीवन वेचित असतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती
असे म्हणून तेच जग अशा थोर संतांच्या मागे त्यांना त्रास द्यायला लागत असते.
हे सर्व विचित्र असले तरी असेच पूर्वीपासून घडत आलेले आहे. खरे पाहता अशा दैवी गुण असलेल्या व्यक्तींना शासन करण्याचा अधिकार असतो, तरीसुद्धा ते त्या अधिकाराचा कधीही उपयोग स्वतःच्यासाठी करीत नाहीत. म्हणूनच ते ईश्वराप्रत जाऊन पोचतात. जे त्या सिद्धीचा, अधिकाराचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी करतात, सुख ऐश्वर मिळवण्यासाठी करतात, ते अखेरीस हळूहळू सिद्धी कमी होत जाऊन धुळीला मिळतात. मासोत्तम मासे श्रावण मासे. आपल्याकडे श्रावण महिन्याचे सर्व महिन्यात अधिक महत्त्व आहे. श्रावणामध्ये अनेक सण येत असतात, तसेच शिवाचीही उपासना या महिन्यात करतात. किंबहुना श्रावण महिना हा धर्मोपासनेसाठी पवित्र मानला जातो. या महिन्यात गोदानही अवश्य करावे, त्यामुळे उत्तम पुण्य त्या दानकर्त्याला लाभते. शिवोपासनेसाठी घरोघरी पूजेमध्ये शिवलिंग जरूर असावे. स्फटिकाचे शिवलिंग ज्याचे घरी असेल त्यांनी रोज त्या शिवलिंगाला अभिषेक करावा. आपल्या हिंदू धर्माचे वैशिष्ट्य म्हणजे शिवोपासना ही संपूर्ण भारतात थोर मानली जाते. भारताच्या सर्व प्रांतात शिवोपासना दिसून येते. भगवंताचे आपल्याकडे जे विठ्ठलाचे रूप आहे त्या रूपाची नागालँडच्या लोकांना काहीच कल्पना नाही. तसेच श्री दत्तात्रयांचे रूपाबद्दल, अवतारांबद्दल व कार्याबद्दल आसाममधील जनतेला काहीच कल्पना नाही. प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या ईश्वराच्या रूपाचे महत्त्व आढळून येते.
कृष्णाष्टमीचा सणही याच श्रावणात येतो.
आपल्या देवस्थानात तो राजदरबारी थाटात म्हणजेच राजदरबाराच्या स्वरूपातून साजरा होत असतो.
गीतगायन, बासरीवादन, भजने गाऊन आपण मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या जन्मवेळी आरती करून प्रसाद वाटप करतो. भगवंताचा जन्म रात्री झाला होता.
तो या जगातील अंधकार दूर सारण्यासाठीच झाला होता असे त्यावरून स्पष्ट होते. कृष्ण जन्माच्या काळात दैत्यवृत्तीच्या मानवांनी, असुरांनी धर्माने वागणाऱ्या सत्शील लोकांना खूप त्रास दिला होता.
भगवंताचा जन्म रोहिणी नक्षत्रावर झाला होता.
त्याची वृषभरास व कर्क लग्न होते.
भगवंत जेव्हा गोकुळातून मथुरेला गेले तेव्हा त्यांचे वय 10च्या जवळपासच असेल. तेव्हा त्यांना निरोप देताना गावातील सर्व गोकुळवासियांना खूप दुःख झाले होते. तेव्हा त्यांना सर्व गोकुळवासियांनी प्रथम हाताला राखी बांधली होती. तेव्हापासून आपल्याकडे रक्षाबंधनाची प्रथा सुरू झाली आहे. कृष्णाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला करण्याची पद्धत आहे. 5000 वर्षापूर्वीच्या त्या काळातील माणसांना भगवंताने भक्ती करण्यास शिकवले. ते त्यांना तत्वज्ञान शिकवीत बसले नाहीत, कारण भक्तीचा सदैव मनाला आधार असतो व भक्तीमुळेच भगवंताशी एकरूपता साधता येते.
भगवान श्रीकृष्ण लहान असताना त्यांच्या सवंगड्यांच्या बरोबर नित्याने रानावनात गायी घेऊन जात असत.
एकदा असेच मित्रांच्या बरोबर भगवंत वनभोजनास गेले असताना सर्वांनी आपापले डबे उघडले व त्यातील पदार्थ संपवले. नंतर श्रीकृष्णाची डबा उघडण्याची पाळी आली होती. त्यांनी डबा जेव्हा उघडला तेव्हा त्यांच्या सर्व मित्रमंडळींना खूप उत्सुकता लागून राहिली होती. भगवंताने त्यांचा डबा उघडला व पालथा केला तेव्हा त्यातून दही व लायांचा काला खाली पडू लागला व तो पडायचा थांबेना. सर्व मित्रमंडळींनी, गोपाळांनी त्यांचे पोट संपूर्ण भरेपर्यंत तो काला यथेच्छ खाल्ला व त्याच्या नंतर तो कालाही त्या डब्यातून खाली पडायचा थांबला. हे सर्व त्या गोपाळांच्या श्रीकृष्णावरील प्रेमामुळे घडले. भगवंतांनी तत्वज्ञान फक्त मोठ्यांना शिकवले, अर्जुनाला मात्र गीता व भक्ती हे दोन्ही शिकवले. भक्तीमध्ये अंतर्मुखता असेल तर प्रगती लवकर होते. गोपाळकाला तेव्हापासून आपल्याकडे करण्याची पद्धत सुरू झाली आहे. तसेच भगवान श्रीकृष्ण लहानपणी 10 वर्षांचे असेपर्यंत बालपणी रोज गोकुळात दही लोणी खात असल्याने त्यांची त्या काळातील बुद्धीची प्रगती पाहून आपल्याकडेही लहान मुलांना रोज सुपारी एवढे लोणी खायला देण्याची प्रथा सुरू झाली आहे. भगवंताच्या प्रत्येक कृतीमधून माणसाने ज्ञान प्राप्त केले आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील हितगुजाच्या भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.